श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आपण आज दिवस सगळा असाच महाराजांच्या नामात व्यतीत होणार आहे. आज स्वामी महाराजांचे जे सगळ्यात मोठा, म्हणजे सगळेच सेवेकरी मोठे आहेत, पण सगळ्यात लाडके म्हणू शकतो, जे सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं पुण्यातलं शंकर महाराजांचं जे क्षेत्र आहे धनकवडीला, तर एक छोटा म्हणू शकतो लोकांसाठी, पण आपल्या सर्वांसाठी एक असा विषय आहे की जो अति म्हणजे चिंता वाटते त्या गोष्टीची. तर ॲडव्होकेट चैतन्य दीक्षित आपल्या सर्वांच्या इथे आता उपस्थित आहेत. शंकर महाराजांच्या समाधी मठामध्ये समाधीच्या खालून मेट्रोचं काहीतरी त्यांच्याकडे आलेली आहे बातमी, आणि हे जेव्हा ऐकलं तेव्हा अगदी म्हणजे काय कधी कधी अशा गोष्टी घडतात की आपण व्यक्त काय व्हावं, काय प्रतिक्रिया द्यावी असं वाटतं. तर सर्व स्वामी भक्तांच्या उपस्थितीत त्यांना एक आव्हान करायचंय आणि आपण सर्वांनी त्यांच्या त्या आव्हानाला म्हणजे ते प्रयत्न करतात आणि आपल्याला त्या प्रयत्नांच्या मागे उभं राहायचंय. तर त्यांच्या मुखातून आपण ते ऐकूया.
नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराज योगीराज श्री सद्गुरु शंकर बाबा महाराज की. सर्वांना जय शंकर, जोरात जोरात जय शंकर, जय शंकर. माझं नाव, नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट चैतन्य दीक्षित. मी 40 वर्ष शंकर महाराजांची सेवा करतो. एक खूप सेन्सिटिव्ह विषय माझ्यासाठी आणि सर्व भक्तांसाठी आज मी सांगतोय. आमचे मित्र आहेत ॲडव्होकेट रोहित पाटील, ते पण शिवाजीनगर कोर्टात प्रॅक्टिस करतात. त्यांचा मला एक दिवशी फोन आला आणि त्यांनी सांगितलं की सद्गुरू शंकर महाराजांची जी समाधी आहे त्या मंदिरातनं त्याच्या खालनं अंडरग्राऊंड मेट्रो जाती, तर ती मेट्रोचा जो नवीन टापू आहे आपला स्वारगेट पासून ते कात्रज पर्यंतचा भुयारी मार्ग जाते ती मेट्रो, आणि ती जी जातीये तर मला पहिले वाटलं होतं की मंदिरातनं वगैरे जाईल, बाजूने जाईल, त्यामुळे मी थोडं महिनाभर त्याचा अभ्यास करत होतो. आणि त्या दिवशी मी त्यांच्याबरोबर गेलो. कॉर्पोरेशननी काही जे वरती तिथं स्टेशन होणार आहेत त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत. तिकडे जाऊन पाहणी केली तेव्हा लक्षात आलं की स्वामी शंकर महाराजांचं जे मंदिर आहे आणि तो झेंडा आहे त्याच्या बरोबर ती खालनं जाते. हे कळल्यावरती आपले मेट्रोचे जे डायरेक्टर आहेत अतुल गाडगीळ साहेब यांच्याशी मी संपर्क साधला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आमची लोक 4 फेब्रुवारीला तुम्हाला त्या ठिकाणी पाठवू बघण्यासाठी. आणि त्याच्यानंतर म्हणलं आपण पण ठरवू की नक्की कुठनं जाते, कारण काय कोण सांगत नव्हतं, मेट्रो अधिकारीच फक्त ते सांगू शकत होते. आणि मेट्रो जेव्हा काम होतंय तेव्हा जे जमिनीच्या वरतीच्या बिल्डिंग्स आहेत त्यांना कोणाला नोटिसा देत नाही, ते अंडरग्राऊंडच चाललंय. तर आम्ही 4 तारखेला त्या ठिकाणी गेलो आणि मेट्रोचे अधिकारी रेड्डी साहेब आले होते, गौतम साहेब म्हणून त्यांचे एक ते पण आले होते. त्यांनी आम्हाला सगळं, आम्ही त्यांना विषय सांगितला की शंकर महाराज कोण आहेत, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की मंदिराखालनं चालले तर तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे. मी म्हटलं साहेब हे शंकर महाराजांचं समाधी मंदिर आहे, या ठिकाणी शंकर महाराजांनी स्वतः समाधी घेताना ही जी जागा आहे ही स्वतः दाखवलेली आहे आणि ते स्वतः त्या ठिकाणी समाधी आहे, त्याच्यामुळे त्यांना धक्का लागू नये किंवा त्यांचे जे त्यांनी सांगितलेली जी जागा आहे त्या ठिकाणी काही होऊ नये, ही सगळ्या भक्तांची आमची इच्छा आहे. आणि शंकर महाराज जे मठ आहे ते शक्तीपीठ आहे पुण्याचं, लाखो भक्त तिकडे येतात आणि तुमच्याकडे पर्यायी जागा असताना, म्हणजे शंकर महाराजांच्या बाजूला रोड आहे तो साधारणतः 15 फुटी रोड आहे, त्याच्यानंतर बाजूला फ्लायओव्हर गेलाय, त्याच्या बाजूला अजून एक रोड आहे, तर तुम्हाला हट्टास कशासाठी, शंकर महाराजांच्या समाधी खालनच जायचा हट्टास कशासाठी, हे आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला ती जागा जी आहे ती दाखवली. त्यांनी नकाशे वगैरे सगळे आणले होते ऑफिसमध्ये, आम्हाला ते सगळे नकाशे दाखवले गेले. त्या नकाशे दाखवल्यावरून आम्हाला ती जागा दाखवली गेली. तर ती जागा पाहून तळपायची आग मस्तकाला जशी जाते ना तसं झालं. कारण ही जर समाधी उभं राहिली, ही समाधी आहे, समाधीपासून 6 फूट अंतरावरती सेंटर लाईन जाते. हे लक्षात ठेवा, सगळ्यांनी डोक्यात ठेवा आहे, कारण काही पेपर्स, न्यूज चॅनल, राजकारणी हे दिशाभूल करायचा प्रयत्न करतायत. तर सेंटर लाईन जाते. सेंटर लाईन म्हणजे सेंटर लाईन अशी असती की एक जी मेट्रो आहे ही स्वारगेट पासून जाणार आहे ती कात्रजला, या साईडनी डाव्या बाजूने 7 मीटर अंतर, सेंटर लाईन पासून 7 मीटर अंतरावर, आणि उजव्या साईडनी कात्रज पासून येणारी जी मेट्रो आहे ही 7 मीटर वरती सेंटर लाईनच्या आहे स्वारगेट पर्यंत. आता हे जे बघितलं तर त्याच्यावरती आम्हाला ही गोष्ट कळली की जी मेट्रो जाते ही महाराजांच्या 100% समाधीच्या खालनं जाते. तसेच स्वामींचं मंदिर आहे आपल्या, स्वामी महाराजांच्या मंदिराखालनं पण ती मेट्रो जाते. आमचं एवढंच निवेदन त्यांना होतं की तुम्ही जी मेट्रो आहे ती तुम्हाला 3 पर्याय रस्ते आहेत बाजूला, तिकडनं तुम्ही वळू शकता. जर कुठला तरी लोकप्रतिनिधी तो सांगतो की एका मेट्रो स्टेशन आम्हाला 2 मेट्रो स्टेशन अजून पाहिजे आणि त्यासाठी हट्टास म्हणून एका मेट्रो स्टेशनचा खर्च 300 कोटी होत असेल तर आमच्या शंकर महाराजांच्या खालनं ही मेट्रो तुम्ही 100% हलवू शकता. हे केल्यानंतर आम्ही दिनांक 6 तारखेला 6 फेब्रुवारीला सद्गुरू शंकर महाराज जे ट्रस्ट आहे त्यांना आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे, कारण ती पण लोक त्यावेळेस तिथं होती. तर ते म्हणतात आम्हाला रिप्रेझेंटेशन नाही, कुठली नोटीस नाही. म्हणजे आणि म्हणजे मजेशीर गोष्ट अशी आहे की मेट्रोची लोक त्यांच्याकडे मोजणी करायला येतात, पण ते म्हणतात आम्हाला रिप्रेझेंटेशन नाही, लेखी नाही. म्हणलं मी तुम्हाला लेखी देतो, हे घ्या पत्र. त्यासाठी आम्ही सद्गुरू शंकर महाराज कृती समिती स्थापन केली. दुर्गाष्टमीच्या दिवशी स्थापन झाली, ती महाराजांनी करून घेतली, आपण कोण नाही करून घेतली. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी मेट्रोवाल्यांना पत्र दिलं. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा मेट्रोचा फॉलोअप घेतला आणि मेट्रोवाल्यांना पण पत्र दिलं. मेट्रोनी दिनांक 13 फेब्रुवारी रोजी एक पत्रक काढलं आणि त्या पत्रकात जे आम्ही हे दिलेलं आहे त्याचं उत्तर त्यांनी मेट्रोवाल्यांनी दिलं. हे महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशन 13 तारखेचं पत्र. ह्याच्यामध्ये ते काय सांगताय की आम्ही जी मेट्रो जाणार आहे ती आम्ही मार्गस्थ त्यांचा बदललेला आहे, मेट्रोमुळे समाधीला धोका होणार नाही. आता आमचं ह्याच्यात तसं म्हणणं आहे, त्यात म्हणजे लहान मुलाला लॉलीपॉप कसं देतात तसं हे पत्र आहे. बघा काय म्हणलं त्यांनी, मी त्यातल्या दोनच मुद्दे फक्त यातले वाचतो, मोठे पत्र. आपणास झालेल्या बैठकीदरम्यान व नियोजित मार्गिकेच्या पाहणी दरम्यान केलेल्या सूचनांप्रमाणे सदरील मार्गिका श्री सद्गुरू संतवर्य योगीराज शंकर महाराज समाधी बाहेरून मार्गस्थ करण्यासाठी मार्गिकेचे संरक्षण सुधारित करण्यात आले आहे. आता ती जी सेंटर लाईन आहे त्याबाबत या पत्रामध्ये कुठंच नमूद केले नाहीये. समाधीपासून किती लांब ती सेंटर लाईन आहे, समाधीपासून किती लांब ती मेट्रो जाते याबाबत पण कुठं काही उल्लेख या पत्रामध्ये त्यांनी केलेला नाहीये. ह्याच्यानंतर आपण लगेच दुसऱ्या दिवशी त्यांना पत्र दिले आणि जे काही नकाशे आहेत तुम्ही आम्हाला नकाशे द्या, तुमची मार्गिका कुठनं जातीये, समाधीपासून किती लांब आहे हे सुद्धा सांगा, जागेवरून तुम्ही आम्हाला मार्किंग करून द्या. कारण काय होतंय, आपण बघतोय, आपण जर नाही पडलो ना तर हा आपला महाराजांचा विषय, आपल्या आईचा विषय, आपण जर नाही पडलो ना ते घालणार, 100% घालणार आणि ते होऊ द्यायचं नाही.
त्यामुळे आज मला सर्व स्वामी भक्त आहेत, शंकर महाराजांचे सगळे भक्त आहेत, त्यांना या ठिकाणी आव्हान आहे की पेपरला बातमी आलेली आहे यामध्ये की ती मार्गिका वळवण्यात आली आहे, पण असं कुठल्याच पेपरने दिलेलं नाहीये. टेक्निकल मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आणि आध्यात्मिकदृष्ट्या मी काय इथं सांगायला तेवढा म्हणजे मोठा नाहीये. सगळ्यांना माहिती आहे की कुठल्याही समाधीच्या खालनं किंवा वरनं कुठली गोष्टी जाऊ नये, ते आध्यात्मिकदृष्ट्या बरोबर नसते. तर हा विषय सगळ्यांना कळावा आणि जोपर्यंत आपल्याला या गोष्टींमध्ये यश येत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी हा लढा चालू ठेवणार आहे. ह्याचा पुढचा लढा आपला कोर्टात असेल, आंदोलनाचा असेल. तर यासाठी सर्व स्वामी भक्त आहेत त्यांना मी आज आवाहन करतो, शंकर महाराज भक्त आहेत, की त्यांनी या लढ्यामध्ये सर्व आमच्याबरोबर सगळ्यांनी एकजूट लढाई द्यावी. धन्यवाद. जय शंकर. मला आज बोलायची संधी दिली त्याबद्दल निकम सरांचे मी खूप आभार मानतो. तसेच हा विषय जो मिलिंद काकांच्या कानावरती विषय आला, त्यांनी लगेच मला बोलून आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्यांचे पण मी आभार मानतो. तुमच्या सर्वांचे आभार मानतो. जय शंकर. हा, त्याचं सांगू का तुम्हाला सगळ्यांसमोर काय झालंय? ते पत्र केलं, माझे मित्र आहेत ॲडव्होकेट राजेंद्र आंबोले सर, मी पण हायकोर्टला प्रॅक्टिस करतो, माझे सिनियर आहेत ते, त्यांच्या थ्रू दादांना पत्र केलेलं आहे ते. आणि त्याच्यात काय म्हणलं गेले की ते सीईओशी बोललो. सीईओ हे आपले हार्डीकर साहेब आहेत, श्रवण हार्डीकर, ते सीईओ आहेत मेट्रोचे. त्यांना मी म्हणजे महाराजांनीच माझी भेट करून दिली डायरेक्टली. तर त्यांना मी गोष्ट सांगितली की साहेब, निवेदन देताना की आमचं एवढंच म्हणणं आहे की महाराजांच्या समाधी खालनं आणि वरनं काही तुम्ही घालू नका मेट्रो, आणि महाराजांच्या वरनं खालनं काही जायला नाही पाहिजे, म्हणजे रोड जायला नाही पाहिजे. कारण काय उद्या रोड जर गेला किंवा फ्लायओव्हर गेला तर काही अनुचित गोष्टी होऊ शकतात ना, ते शक्तीपीठ आहे. तर मला ते म्हणले की तुम्ही असं बोलताय, मग महाराजांची समाधी उघडी आहे का? अरे हे काय बोलणं झालं का? म्हणजे हे काय आपल्या भावना दुखवायचं काम आहे. सेंटरवरनं येतं, मला पण माहिती आहे, मी वकील आहे, मला पण माहिती आहे की सायटेशन भरपूर आहे, सुप्रीम कोर्ट पर्यंत आहे. आज एक पारसी समाजाचं असंच पिटिशन बॉम्बे हायकोर्टने रिजेक्ट केलं, 5 वर्षाचे सुप्रीम कोर्टात पेंडिंग झालं, शेवटी तो रस्ता बदलला गेला.
या ठिकाणी त्यांच्याकडे पर्याय रस्ते आहेत, त्याचा त्यांनी गव्हर्नमेंटनी वापर करावा. आणि दादांचं झालं तर दादा पण तेच म्हणतायत, आम्ही पाण्याखालनं घातली किंवा 22-25 मजल्याचं बिल्डिंग खालनं घातलेली आहे मेट्रो. पण आमचं ते म्हणणं आहे की ते जे पाणी आहे किंवा मुळा मोठा नदी आहे किंवा बिल्डिंग आहे 25 मजल्याच्या, तर आमचं तेच म्हणणं आहे, हे काय पाणी नाहीये आणि हे काय बिल्डिंग नाहीये, ते आमच्या श्रद्धेचं स्थान आहे. तर ह्याला तुम्ही हात लावू नका, हे शक्तीपीठ आहे, हीच मागणी आहे. धन्यवाद. जय शंकर. सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की, सद्गुरु शंकर महाराज की जय. शंकर.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.